my Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा. कोकणातील लोकप्रिय चॅनल माय कोकणवर पहा धुमसचक्री लोकसभेची. स्पॉन्सर्ड बाय kokan काजू, ST stand समोर, दापोली.
साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. योगेश दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा shivsena, shivsena भाजपा महायुतीचा.
दापोली शहरामध्ये प्रचार फेरी काढत शिवसेनेच्या नगरसेवकांनी आणि कार्यकर्त्यांनी अनंत गीतेंसाठी मतं मागितली.
आम्ही गेले 15 दिवस दापोली शहर पूर्ण पिंजून काढत आहोत. हा पिंजून काढत असताना आम्हाला मतदारांमधनं जो उत्साह दिसतोय त्याच्यावरनं आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना असा विश्वास आहे की गीतेसाहेब यावेळेस देखील मोठ्या मतसंख्येने खासदार होतील आणि दिल्लीमध्ये पुन्हा त्यांना मंत्रिपद असेल.
श्री anant geete साहेब एक निष्कलंक चारित्र्यवान माणूस आपल्या लोकसभे मतदारसंघासाठी लाभलेला आहे आणि आज आपण जो दापोलीचा विकास पाहता आहात त्यामध्ये शिवसेनेचा हा वाघाचा वाटा आहे.
विद्यमान खासदार anant geete पुन्हा एकदा मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास यावेळी नगरसेवकांनी आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला.
शहरामध्ये योगेशदादांच्या आणि रामदासभाईंच्या, गीतेसाहेबांच्या माध्यमातून खूप छान कामं झालेली आहेत. त्यामुळे शहरामधून सगळी जनता, आपली मतदार, कार्यकर्ते सगळे संतुष्ट आहेत. त्यामुळे दादांनी सांगितल्याप्रमाणे 25,000चा लीड आपण देऊ असं मला विश्वास वाटतोय.
अतिशय चांगल्या पद्धतीचा उत्साह आहे मतदारांमध्ये. प्रत्येक मतदारांमध्ये या निवडणुकीमध्ये anant geete साहेबांना प्रचंड बहुमताने निवडून देण्याचा निर्धार आणि निर्णय सर्व मतदारांचा झालेला आहे.
शिवसेनेने केलेल्या विकास कामांच्या जोरावर anant geete यांना शहरातून चांगलं मतदान होईल असा विश्वास नगराध्यक्षा उल्का जाधव यांनी व्यक्त केला.
कारण विकासाची गंगा शहरात तसंच तालुक्यात संपूर्ण वाहत आहे आणि ह्या विकासाच्या गंगेला मेन मुद्दा आमचा म्हणजे शिवपुतळा जो होता विषय, त्याचे आपले पैसे येऊन आलेले आहेत नगरपंचायतला. फक्त त्या आचारसंहितेमुळे त्याचं आपण भूमिपूजन करायचं थांबलेलो आहोत. भूमिपूजन झाल्यानंतर लवकरात लवकर शिवपुतळा आपला तयार होईल.
या मतदारसंघात नेमकं काय होईल हे येत्या 23 मेलाच स्पष्ट होईल. मुश्ताक खान, my Kokan, Ratnagiri. कोकणातील लोकप्रिय चॅनल माय कोकणवर पहा धुमसचक्री लोकसभेची. स्पॉन्सर्ड बाय kokan काजू, ST stand समोर, दापोली. my kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.